श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रं. भ. कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 4 जुलै. आजचे बोधवचन. वृत्तीचे समाधान ही भगवंताच्या कृपेची खूण आहे. श्रीराम. पूर्णत्वाकडून जे येते ते समाधान. आणखी काही नको असे वाटणे म्हणजे समाधान. पूर्ण फक्त भगवंत आहे, म्हणून भगवंताची कृपा हेच समाधान. भगवंत म्हणजे समाधान. सूर्याशिवाय प्रकाश नाही. सूर्याला प्रकाशासाठी इतर कशाची आवश्यकता नाही. भारनियमनाने सूर्यप्रकाश कमी होणार नाही किंवा वाढणार नाही. त्याचा प्रकाश त्याचाच आहे. चंद्राचे चांदणे चंद्राचेच आहे. लौकिकाची बाधा स्वयंप्रकाशकाला होणार नाही. चिखलाने चांदणे मळणार नाही. सागराने भिजणार नाही. स्मशानातल्या चितेने जळणार नाही. काटेरी वृक्षाचे काटे त्याला खुपणार नाहीत की तरुण तरुणींच्या सलज्ज कुजबुजीने चांदणे मोहरणार नाही. लौकिक सुखदुःखाने चांदणे सुखी किंवा दुःखी होणार नाही. त्याप्रमाणे भगवंताकडून येणारे समाधान अभंग असते. व्यावहारिक सुखदुःखाने ते कमी जास्त होत नाही. समाधान हे भगवंत सोडून त्रिलोकात कुठेही नाही. जगात सगळेजण समाधानाच्या शोधात आहेत, तरीही जगात ते सापडत नाही. उलट कलह, हेवेदावे, संघर्ष, चोऱ्या दरोडे, भ्रष्टाचार, बलात्कार, लढाया, महायुद्धे अशी समाधानाला मारक क्रूर कर्मांनी जगाच्या इतिहासाची पाने रक्तरंजित झाली आहेत. समाधान स्वर्गात नाही. स्वर्ग सुख क्षणभंगूर आहे. पुण्याई संपली की पतन ठरलेलेच आहे.
ब्रह्मदेवाच्या एका दिवसात 14 इंद्रांची पंगत उठते. स्वतः इंद्र स्वर्गात समाधानी नाही. अन्यथा इंद्राणीसारखी पत्नी आणि रंभा, उर्वशी, मेनका अशा लावण्यवतींचा मेळावा सभोवती असताना अहिल्याचा मोह त्याला पडला नसता. दधीचीकडे याचना करण्याचा प्रसंग त्याच्यावर ओढवला नसता. समाधान संपत्तीत नाही, सत्तेतही नाही. सुवर्णलंकाधिपती रावणाने सीताहरण केले नसते. सत्ता भोगणारे कौरव समाधानी नव्हते. ज्यांनी भगवंत आपलासा केला आहे असे भक्तच समाधानी असतात. कोणत्याही प्रसंगी भक्ताचे समाधान अभंग असते. ते समाधान त्याच्या वृत्तीचे असते. भक्ताच्या शरीरातून ते प्रगट होत असेल तर हृदयात भगवंत असलाच पाहिजे. अंधाऱ्या रात्री झरोक्यातून प्रकाश येत असेल तर घरात दिवा असलाच पाहिजे. त्याप्रमाणे बोलण्यातून, दृष्टीतून, स्पर्शातून, वागण्यातून समाधान प्रगट होत असेल तर हृदयात भगवंत असलाच पाहिजे. विषयांच्या मागे धावून इंद्रियांकडून समाधान मिळत नाही. हृदयात भगवंत असेल तर ते समाधान इंद्रियद्वारा प्रगट होते. इंद्रियद्वारा समाधान मिळत नाही, ते व्यक्त होताना दिसते. परमसमाधान हे परमईश्वराकडेच आहे आणि तो परमेश्वर दृश्याच्या पलीकडे आहे. दृश्यातील कोणतेच साधन अदृश्य परमेश्वराला पकडू शकत नाही. कारण इंद्रियाणि पराण्याहु इंद्रियेभ्यः परं मनः मनसस्तु परा बुद्धिर् यो बुद्धेः परस्तस्तु सः. म्हणजे सूक्ष्म इंद्रियांच्या पलीकडे मन, मनाच्या पलीकडे बुद्धी आणि बुद्धीच्याही पलीकडे तो आत्मा आहे. म्हणून इंद्रिये, मन, बुद्धी यांनी भगवंत प्राप्ती नाही. अनासक्त वृत्ती व श्रद्धेने namsmaran, नीतिधर्माचे आचरण, पूर्वपुण्याई आणि सद्गुरुकृपा यामुळेच आत्मसाक्षात्कार शक्य आहे आणि अक्षय समाधानाची प्राप्ती आहे. अंतर्यामी साक्षात्कार झाला की चराचरात भगवंत भरलेला दिसेल.
कुठेही या समाधानाची खाणच उघडलेली दिसेल. भगवंताशिवाय अन्य कशानेही वृत्तीचे समाधान होणार नाही. म्हणून वृत्तीचे समाधान ही भगवंताच्या कृपेची खूण आहे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.